महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
उपस्थित सर्व लढवय्या क्रांतिकारी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना माझा जय भीम. मित्रांनो, मी एकदा बोललो होतो, मी परत एकदा बोलतो की ह्या देशामध्ये जर आर एस एस ला अंगावरती घेऊन त्यांच्याशी दोन हात करून त्यांचा पराभव करण्यामध्ये कोणाची ताकद असेल तर ती फक्त आणि फक्त इकडच्या आंबेडकरवाद्यांमध्ये आणि या मोर्चाच्या स्वरूपामध्ये, आजच्या मोर्चाच्या स्वरूपामध्ये आपण सर्वांनी हे दाखवून दिलेलं आहे. आता आपल्या सर्वांना सांगतो की आतमध्ये घडलं काय. आपल्या सर्वांना माहिती होतं की आपण तीन गोष्टी द्यायला गेलो होतो, बरोबर? त्या तीन गोष्टी काय होत्या? भारताचं संविधान, आपला राष्ट्रध्वज आणि रजिस्ट्रेशन ऍक्टची कॉपी. आता आम्ही तिकडे गेलो तेव्हा इकडनं बाहेर पडलो तर त्याच्यानंतर एक बॅरिकेड होतं, ते ओलांडून पुढे गेलो तर त्याच्यानंतर अजून एक बॅरिकेड होतं, ते ओलांडून पुढे गेलो त्याच्यानंतर अजून एक बॅरिकेड होतं. मग तिकडे एक लेफ्ट टर्न येतो. मला पोलीस म्हटले की दादा याच्या मागे आर एस एसचं कार्यालय, पण आर एस एसच्या कार्यालयाच्या पोहोचल्याच्या आधी तिकडे काय होतं, अजून एक बॅरिकेड. आणि त्या बॅरिकेडच्या समोर उभे होते पोलीस प्रशासनाची पूर्ण फौज. आणि त्या पोलीस प्रशासनाच्या फौजमध्ये दोन लोक प्रामुख्याने उभे होते, ते म्हणजे आपल्या औरंगाबादचे दोन्हीही डीसीपी. आता ते डीसीपी तिथे उभे राहिले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आर एस एसच्या कार्यालयामध्ये काम चालू आहे, आर एस एसचं कार्यालय अंडर कन्स्ट्रक्शन आहे, इथे बांधकाम चालू आहे, म्हणून आता इथे कोणी नाही.
मी जास्त काही नाही बोलणार, पण इकडच्या प्रत्येक माणसाला तुमच्यामध्ये किती ताकद आहे आणि किती दम आहे याचा एहसास होईल एवढंच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पण दुसऱ्या बाजूला मित्रांनो लक्षात घ्या, जरी आपल्यासाठी पंचवीस बॅरिकेड लावले असतील, जरी औरंगाबादमध्ये बाहेरनं तीस हजार फोर्स आणला असेल, तीस हजार फोर्स आणला असेल, क्विक रिस्पॉन्स टीम आणली असतील, सीआरपीएफ जवान आणले असतील आणि त्याच पद्धतीने कमांडो सुद्धा लावले, तरी आपल्याला काही फरक नाही. आणि जरी आर एस एस चे कोणतेही पदाधिकारी किंवा आर एस एस चे प्रतिनिधी आपल्याकडनं भेट घ्यायला समोर नसते आले, तरी मी इकडे हे मानतो की आपला मोर्चा आज इथे हंड्रेड पर्सेंट यशस्वी झालेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी आपल्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा हात होऊन जातो. आणि मी आपल्याला समजून सांगतो की हा मोर्चा नक्की यशस्वी कसा आहे आणि त्याला मी यशस्वी का मानतो. सगळ्यात पहिलं कारण हे की आपण भेट द्यायला गेलो तेव्हा आर एस एसचा कोणी समोर आलं नाही आणि ते भेट स्वीकारायला कोणी आलं. आता समजून घ्या की आपण गिफ्ट देत होतो. आपण गिफ्ट का देत होतो? आपण गिफ्ट यासाठी नव्हतो देत किंवा यांच्या घरी कोणाचं तरी लग्न होतं. आपण गिफ्ट याच्यासाठी देत होतो की आपल्याला भारताच्या संविधानाचा आणि आपल्याला भारताच्या राष्ट्रीय ध्वजाचा सन्मान करायचा आणि त्यांच्यापर्यंत ते पोहोचवायचं. पण जेव्हा कोणीतरी भारताचं संविधान आणि भारताचा राष्ट्रध्वज स्वीकारायला नकार करतो तेव्हा तो त्या संविधानाचा आणि राष्ट्रध्वजाचा अपमान करतो हे आपण लक्षात घ्या. मित्रांनो, प्रत्येक भारताच्या नागरिकाला जो भारताचं संविधान मानतो, जो भारत देशाची ताकद मानतो आणि जो भारत देशाचा मान ठेवतो, त्याचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की जेव्हा तुम्हाला कोणीही संविधानाची प्रत किंवा राष्ट्रीय ध्वज देतो, तुमचा भारताच्या प्रती इज्जत असेल तर तुम्हाला ते स्वीकार केलीच पाहिजे. आणि जेव्हा आर एस एस समोर नाही येत आणि जेव्हा आर एस एस भारताचं संविधान आणि राष्ट्रीय ध्वज आपल्या हाताने स्वीकारायला नकार देते तेव्हा त्यांनी स्वतःला केलेलं आहे आणि हे दाखवून दिलेलं आहे की ही संघटना ही संघटना भारताचा ध्वज आणि दुसऱ्या बाजूला संविधान मानत नाही आणि म्हणून एका अर्थाने आपण आर एस एस ला खुलं पाडून एक्सपोज करण्यामध्ये पूर्णरित्या यशस्वी ठरलेलो आहोत.
आणि दुसरा महाराष्ट्रात नाही, नुसत्या भारतात नाही, तर आंतरराष्ट्रीय चड्डीवाल्यांपर्यंत पण पोहोचणार.
वंचित बहुजन पक्षातर्फे आज जो मोर्चा काढण्याचं ठरलेला आहे तो मोर्चा बहुतांशी सक्सेसफुल झालेला आहे. या मोर्चाचा उद्देश असा होता की आर एस एस या आर एस एस वर बंदी आणावी, कारण आर एस एस कार्यकर्ते भाजपाच्या पिरियडमध्ये हे जास्त मस्तावलेले आहेत. तर ह्या आर एस एसच्या कार्यकर्त्यांना, आर एस एसच्या या लोकांना जर तुम्हाला वठवणीवर आणायचं असेल तर ह्या देशामध्ये दुसरा कुठलाही पक्ष त्यांना वठवणी आणू शकत नाही. ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे अनुयायी आहे, बाळासाहेब आंबेडकरांचे जे अनुयायी आहेत, ते अनुयायी सुद्धा या मनुवाद्यांना ठणकावून सांगू शकतात, त्यांना वठवणीवर आणू शकतात. आजचा जो मोर्चा होता, आपल्या जे कार्यकर्त्यावर जे सुमोटो गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्ह्याचं त्यांनी निरसन करावं, ते गुन्हे कॅन्सल करावे आणि ह्या कार्यकर्त्यावर नेहमीसाठी आमचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्ता सुमोटो गुन्हे दाखल करणं हे कायद्यानं सुद्धा गलत आहे. आमचे ते कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाले, ते कार्यकर्ते सुद्धा यांना अॅट्रॉसिटी मध्ये यांच्यावर गुन्हे दाखल करू शकतात. हे आम्ही कालच्या एका निवेदनामध्ये आम्ही युट्यूबच्या कार्यकर्त्यांना आमच्या यांना सांगितलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आम्हाला असं निवेदन करायचं आहे की जर ह्या देशामध्ये आर एस एस ही अनरजिस्टर्ड संघटना आहे, या अनरजिस्टर्ड संघटनेमध्ये हे लोक जर काम करत असतील तर ह्या लोकांवर गव्हर्नमेंटनं सुद्धा बंदी आणायला पाहिजे. ह्या लोकांना विचारायला पाहिजे की तुमचं संघटन हे रजिस्टर आहे का? जर संघटन रजिस्टर नसेल तर तुम्ही गव्हर्नमेंटकडनं पैसा कसा जमा करता? इतर पक्षाचे लोक त्यांना मदत करतो. विशेषतः या लोकांना हे भांडखोर ब्राह्मणवादी मंडळी या लोकांना दर महिन्याला आपल्या पगारातून स्पेसिफिक पैसा त्यांना देतात, कोणीही त्यांना रिसिप्ट मागत नाही. तर आमची अशी मागणी आहे की आर एस एस वर जोपर्यंत बंदी येत नाही तोपर्यंत या देशामध्ये शांतता नांदू शकत नाही. आम्ही परवा मुश्रीफचं भाषण ऐकलं, मुश्रीफ असं म्हणतात की आर एस एस ही दहशतवादी संघटना आहे आणि देशामध्ये आजपर्यंत दोन हजार आठ पासून जे जातीय दंगली झालेल्या आहेत त्या दंगलीमध्ये त्या दंगलीमध्ये मोस्टली आर एस एस चे कार्यकर्ते सामील आहेत आणि हे कार्यकर्ते देशामध्ये कुठेही शांतता नांदू देत नाही. आणि जर शांतता या देशामध्ये नांदायची असेल तर आर एस एस वर कंप्लीट बंधन बंदी आणणे हे कायद्यानं जरुरी आहे.
मोर्चासाठी उपस्थित असलेल्या सर्व उपासक उपासिकांना, तमाम ओबीसी समाजांना आम्ही मंगल कामना देतो. यासाठी की आर एस एसच्या संघटनेने जे महाविद्यालयामध्ये नोंदणी केल्या जाते, विद्यार्थ्यांना सभासद केल्या जाते, याचं कारण असं तो विद्यार्थी मुळात तो देशाचा नागरिक आहे आणि म्हणून कुठल्याच शाळेमध्ये, कुठल्याच कॉलेजमध्ये, कुठल्याच विद्यापीठामध्ये ही नोंदणी होऊ नये याची काळजी मात्र सरकारने घ्यावी. कारण अशी जर नोंदणी केली, असं जर नोंदणी होत असेल तर समाजाची पोखरणी आहे, वंचित बहुजन आघाडीची किंवा समाजाची ही माघारी आहे असं म्हणण्यास काही हरकत नाही. आज आम्ही आर एस एसचा निषेध करतोय की त्यांनी अशी ही नोंदणी करणे, रजिस्ट्रेशन करणे किंवा सभासद नोंदणी करणे हे चुकीचं आहे. संसदीय पद्धतीने बाबासाहेबांनी दिलेल्या कायद्याप्रमाणे आपण आपल्या देशाचा कारभार करावा, कारण ही संघटना मोठी आहे आणि मोठी असल्यामुळे त्या संघटनेने थोडाफार विचार करणं अत्यंत गरजेचं आहे असं आम्हाला वाटते. आजच्या या वंचित बहुजन आघाडीच्या मोर्चाला आमचा सर्वांचा अखिल भारतीय भिक्खुनी संघ यांचा आमचा पाठिंबा आहे असे आम्ही जाहीर करतो. धन्यवाद. जय भीम.